Audio Jungle.
Kalmeshwar तालुक्यातील अंतर्गत येत असलेल्या मोहपा गावातील रायभान शंकर कौरती यांचे सततच्या सुरू असलेल्या पावसाने घर पडले, त्यामुळे खूप नुकसान झाले. बहुतांश आदिवासी कुटुंबांना पक्के घर नसून मातीच्या व ताट्याच्या घरात राहावे लागते. मायाताई इनवणे, माजी जनजाती आयोग सदस्य, नवी दिल्ली तथा माजी महापौर नागपूर यांनी पडलेल्या घरांचा आढावा घेतला. शिवकुमार कोकडे, माजी अध्यक्ष, प्रकल्प स्तरीय नियोजन व आढावा समिती, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नागपूर, प्रशांत मडावी, महामंत्री, भाजपा आदिवासी आघाडी नागपूर जिल्हा ग्रामीण यांनी स्वतः जाऊन मोका चौकशी केली. आदिवासी नागरिकांना शबरी घरकुल आवास योजनेचा लाभ तात्काळ देण्यात यावा अशी मागणी प्रकल्प अधिकारी श्री दरवरे, निरीक्षक TDI यांना तात्काळ चौकशी करण्याकरिता पाठविले आणि पीडितांना तात्काळ लाभ मिळवून द्यावा अशी गावातील नागरिकांनी मागणी केली आहे.